नमस्कार. आज आपण एका अशा बदलाविषयी जाणून घेणार आहोत ज्याने भारताच्या इतिहासाला एक कलाटणी दिली. हा बदल होता आपल्या शिक्षण पद्धतीतला, जो ब्रिटिशांनी त्यांच्या काळात घडवून आणला आणि ज्याचे परिणाम आपण आजही अनुभवतो. तर मग मुख्य प्रश्न हा आहे की ब्रिटिशांनी आपल्या शिक्षण पद्धतीत नेमकं काय बदललं आणि त्याचे परिणाम नक्की काय झाले? चला, याच प्रश्नाचं उत्तर शोधायला सुरुवात करूया. चला तर मग या बदलाची सुरुवात कुठून झाली ते पाहूया. म्हणजे ब्रिटिशांनी थेट हस्तक्षेप करायच्या आधी आपल्याकडे शिक्षणाची परिस्थिती होती तरी कशी, हे आधी समजून घ्यायला हवं. ब्रिटिश येण्यापूर्वी आपल्याकडे पाठशाळा होत्या, गुरुकुलं होती, मक्तब होती. या सगळ्या पारंपरिक संस्थांमधनं ज्ञान देण्याचं काम अविरतपणे सुरू होतं. हो, अर्थातच मध्ययुगीन काळात मुस्लिम राजवटीच्या प्रभावामुळे त्यात थोडे बदल झाले, पण शिक्षणाची मूळ परंपरा तशीच टिकून होती. ही पार्श्वभूमी समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. सुरुवातीला ब्रिटिशांनी काही पावलं उचलली. म्हणजे बघा, सतराशे एक्क्याऐंशीमध्ये वॉरेन हेस्टिंग्जने कलकत्ता मदरसा सुरू केला. मग सतराशे ब्याण्णवमध्ये जॉनथन डंकनने बनारसमध्ये संस्कृत महाविद्यालय सुरू केलं. पण यातली एक गंमत अशी होती की या संस्था भारतीयांपेक्षा जास्त इथे राहणाऱ्या ब्रिटिश आणि युरोपियन अधिकाऱ्यांच्या मुलांसाठी होत्या. पण ही तर फक्त सुरुवात होती. खरा मोठा बदल तर अजून व्हायचा होता. हळूहळू एका अशा मोठ्या शैक्षणिक आराखड्याची तयारी सुरू झाली ज्याने भारताच्या भविष्याची दिशाच बदलली. एकोणीसाव्या शतकाची सुरुवात झाली आणि इंग्रजी शिक्षणाचा जोर प्रचंड वाढला. आता विषय फक्त काही शाळा किंवा कॉलेजपुरता मर्यादित नव्हता, तर संपूर्ण शिक्षण व्यवस्थेलाच एक नवीन रूप देण्याचे प्रयत्न सुरू झाले होते. आणि या मोठ्या बदलामागे काही प्रमुख लोक होते. एक होते लॉर्ड विल्यम बेंटिंक, जे अठराशे अठ्ठावीसमध्ये गव्हर्नर जनरल झाले. दुसरे होते चार्ल्स ग्रँट, जे ब्रिटिश शिक्षणाचा जोरदार पुरस्कार करत होते. आणि या सगळ्यातले एक महत्त्वाचं नाव म्हणजे लॉर्ड मेकॉले, जे शिक्षण समितीचे अध्यक्ष होते. आणि मग आलं ते वर्ष अठराशे पस्तीस. हे वर्ष खूप महत्त्वाचं आहे, कारण याच वर्षी लॉर्ड मॅकॉले यांनी आपला तो प्रसिद्ध अहवाल सादर केला, ज्याला आधुनिक भारतीय शिक्षण पद्धतीचा पाया मानलं जातं. खरं तर याच अहवालाने पुढच्या शंभर वर्षांची दिशा ठरवली. मॅकॉले यांचं ध्येय अगदी स्पष्ट होतं. त्यांना एक असा भारतीय वर्ग तयार करायचा होता जो रक्ताने आणि वर्णाने भारतीय असेल, पण त्याच्या आवडीनिवडी, त्याची मतं, त्याची नीतिमत्ता आणि बुद्धी ही सगळी इंग्रजांसारखी असेल. यामागे एक प्रशासकीय सोय पण होती. त्यांना ब्रिटिश सरकार आणि भारतीय जनता यांच्यात संवाद साधणारा एक मध्यस्थ वर्ग हवा होता.
बर, आता धोरण तर ठरलं, पण फक्त कागदावर योजना असून काय उपयोग? तिला प्रत्यक्षात कसं आणलं गेलं? म्हणजे धोरणापासून ते मोठमोठ्या शिक्षण संस्थांपर्यंतचा प्रवास कसा झाला ते आता बघूया. ही प्रक्रिया अगदी टप्प्याटप्प्याने पुढे गेली. अठराशे चोपन्नमध्ये चार्ल्स वूड आयोगाने काही महत्त्वाच्या शिफारशी केल्या. तेव्हाचे गव्हर्नर जनरल लॉर्ड डलहौसी यांनी त्या शिफारशींवर झपाट्याने काम सुरू केलं आणि त्याचाच परिणाम म्हणून अठराशे सत्तावन्न साली कलकत्ता, बॉम्बे आणि मद्रास या तीन मोठ्या शहरांमध्ये विद्यापीठांची स्थापना झाली. आणि हा खरंच एक ऐतिहासिक क्षण होता, कारण या विद्यापीठांमुळे शिक्षण जे काही ठराविक लोकांपुरतं मर्यादित होतं ते आता सगळ्यांपर्यंत पोचण्याच्या दिशेने एक मोठं पाऊल उचललं गेलं. आता या नवीन शिक्षण पद्धतीचे परिणाम काय झाले, तर ते खूप खोलवर आणि दूरगामी होते. असं म्हणायला हरकत नाही की या बदलांमुळेच भारतात एका नव्या युगाची म्हणजेच आधुनिकतेची सुरुवात झाली. याचे परिणाम अनेक बाजूंनी दिसून आले. एकीकडे लोकांमध्ये राष्ट्रवाद, लोकशाही यांसारख्या नव्या कल्पना रुजल्या. जे एस मिल, रुसो, मॉन्टेस्क्यू यांसारख्या पाश्चात्य विचारवंतांच्या विचारांनी एक नवी पिढी प्रभावित झाली. नियतकालिकं सुरू झाली, ज्यामुळे सरकारी धोरणांवर उघडपणे चर्चा होऊ लागली. इतकंच नाही तर सामाजिक आणि धार्मिक सुधारणा चळवळींनाही बळ मिळालं आणि त्याचवेळी आपल्या महान परंपरांबद्दल एक नवी जाणीवसुद्धा निर्माण झाली. थोडक्यात सांगायचं झालं तर या शिक्षणामुळे भारतीयांची एक अशी नवीन पिढी तयार झाली जी चिकित्सक होती, पुरोगामी विचारांची होती आणि देशाच्या भविष्याला एक नवा आकार देण्यासाठी तयार होती. आणि हे सगळं आपल्याला एका मोठ्या प्रश्नावर आणून ठेवतं. ब्रिटिशांनी सुरू केलेली ही नवी शिक्षण पद्धती हीच खऱ्या अर्थाने भारताच्या आधुनिकतेची पहाट होती का? हा एक असा प्रश्न आहे ज्यावर आपण सगळ्यांनी नक्कीच विचार करायला हवा.